रात्र सहावी थोर अशू लहानपणापासून दोन्ही वेळा स्नान करण्याची मला सवय लागली आहे शामने सुरुवात केली संध्याकाळी मी खेळायला जात असे छापू पाणी लंगडी धावणे लपंडाव लक्ष्मीबाई ताक दे डेरा फुटला मटक दे असे नाना प्रकारचे खेळ आम्ही खेळत असू खेळ खेळून आलो म्हणजे मी आंघोळ करीत असे आई मला पाणी तापवून ठेवीत ता असे आई गंगाळात पाणी आणून देई व माझे अंग चोळून वगैरे देई दोन्ही वेळा स्नान करण्याची पद्धत फार चांगली रात्री निजण्याच्या आधी अंघोळ झालेली असली तर शरीर स्वच्छ निर्मळ व वा हलके वाटते निजायच्या आधी आपण प्रार्थना म्हणतो हे मनाचे स्नान शरीर व मन स्वच्छ असले म्हणजे झोप कशी गाड येते एके दिवशी मी नेहमीप्रमाणे ने खेळून घरी आलो सदरा काढला शेंडीला तेलाचे बोट लावले व धोंडीवर जाऊन बसलो अंघोळीची एक मोठी धोंड होती अंघोळीचे पाणी तोंडीच्या वेलास जात असे संध्याकाळची अंघोळ तिला फारसे पाणी लागत नसे आईने खसाखसा अंग चोळून दिले उरलेले पाणी मी अंगावर घेऊ लागले पाणी संपले व मी हाका मारू लागले आई अंगपूस माझे पाणी सारे संपले थंडी लागते मला लवकर अंगपूस मी ओरडू लागलो माझ्या लहानपणी टॉवेल पंचे आमच्या गावात फार झाले नव्हते वडील पुरुष मंडळी धोतर पिळून त्यालाच अंग पुशीत एखादे जुनेर मुलांचे अंग पुसण्यासाठी असे संध्याकाळी आई आपल्या उच्यालाच माझे अंग पुशी आई आली व तिने माझे अंग पुसले व म्हणाली देवाची फुले काढ मी म्हटले माझे तळवे ओले आहेत त्यांना माती लागेल माझे खालचे तळवे पुस तळवे रे ओले असले म्हणून काय झाले कशाने पुसू ते आई म्हणाली तुझे ओंचे धोंडीवर पसर त्यावर मी पाय ठेवीन पाय टिपून घेऊन मग उडी मारीन मला नाही आवडत ओला पायाला माती लागलेली पसर तुझा जाऊ मी हट्ट धरून म्हटले हट्टी आहे आहेस हट्टी आहे हो अगदी एक एक खूळ कुठून शिकून येतोच ठाऊक ठेवा पाय आईने आपले ओढचे धोंडीवर पसरले मी माझे पाय त्यावर ठेवले मी टिपून घेतले व बुडी मारली आईचे लुगडे ओले झाले त्याची मला परवा नव्हती तिला थोडेच ते त्या वेळेस बदलता येणार होते परंतु मुलाच्या पायाला माती लागू नये त्याची हौस पुरवावी म्हणून तिने आपले लोगडी म्हणून तिने आपले लुगडे ओले करून घेतले ती मुलासाठी काय करणार नाही काय सोसणार नाही काय देणार नाही मी घरात गेलो व देवाची फुले काढू लागलो आई निरंजन घेऊन आली व म्हणाली श्याम पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस तसंच मनाला घाण लागू नये म्हणून जप हो देवाला सांग शुद्ध बुद्धी दे म्हणून गड्यांनो किती गोड शब्द आपली शरीरे व आपले कपडे यांना स्वच्छ राखण्यासाठी आपण किती धडपडतो किती काळजी घेतो कपडे स्वच्छ राहावे म्हणून धोबी आहेत बूट स्वच्छ राहावेत म्हणून बूट कुशे आहेत अंगाला लावायला चंदनी साबण आहे शरीरास व कपड्यास मळ लागू नये म्हणून साऱ्यांचे प्रयत्न आहेत परंतु मनाला स्वच्छ राखण्याबद्दल आपण किती जपतो देवळाला रंग देतो परंतु देवाची वास्तपुस्तही घेत नाही मन मळले तर रडतो का कधी आपले मन निर्मय नाही म्हणून रडणारा भाग्यवान विरळच ते थोर अश्रू या जगात दिसत नाही कपडा नाही अन्न नाही परीक्षा नापास झाली कोणी मेले तर येऊन सारे रडतात या इतर सर्व गोष्टींसाठी अश्रूंचे हो डोळ्याजवळ भरलेले आहेत परंतु मी अजून शुद्ध निष्पाप होत नाही म्हणून कोणी तळमळतो का अजून माझे मन घालीत बरबडलेले आहे असे मनात येऊन कित्येकाच वाईट वाटते आहे अश्रूंचे पाणी घालून प्रेमाची ईश्वरी भक्तीची वेल मी वाढविली आहे हा मीराबाईंचा चरण कितीदा तरी गुंगुणत असतो अश्रुनी तुडुंब भरलेल्या हृदयातच भक्तीच्या कमळाचा जन्म होत असतो